मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर तेजल भगत यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव बघणार आसव. दुकानासून मटण घराकडे आणणं किती महागात पडाक शकता ह्या तुमका ही गोष्ट ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. आज मी तुमका जो काय अनुभव सांगणार आसय तो लॉकडाऊनच्या काळात आमच्या शेजारीच राहणाऱ्या एका कुटुंबासोबत घडलो होतो. पण जरी तो आमच्या बाजूक घडलो असत तरी ता सगळं आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आणि तो इतक्या भयंकर होता की आम्ही सुद्धा चांगलेच हादरान गेलो होतो. त्यांच्यासोबत तो प्रकार जरी घडलो तरी भीती मात्र आमच्याकडे उडली होती. त्यांच्या घराकडे बघूची सुद्धा आमच्यात हिंमत नाही. इतका सगळा काहीसा त्यांच्या घरात रामायण महाभारत घडत होता. सगळ्यात आधी मी तुमका त्या कुटुंबियांची थोडक्यात माहिती देतोय. तर त्या कुटुंबात एकूण 5 जण होते. नवरा, बायको, एक त्यांचो मोठो मुलगो आणि 2 लहान मुली, अशी एकूण 5 जण त्या कुटुंबात राहत होते. आमचे त्यांच्याशी खूप चांगले संबंध होते. त्यांचा सगळा काही एकदम व्यवस्थित चालला होता, कायच त्यांका अडचण नाही होती. पण एक दिवशी जो काय प्रकार त्यांच्यासोबत घडलो ज्यामुळे संपूर्ण कुटुंब काय आजूबाजूची सगळीच घरं चांगलीच हादरान गेली आणि ह्यो सगळो प्रकार अवघ्या एका तासातच घडलो. कोणाकच काय हासभास नाही, सगळा काही एकदम नेहमीसारखा चालला होता. पण त्या घरातली बाई म्हणजे त्या 3 मुलांची आई, तिका मात्र घराबाहेर पडताना एकदम नटान थटान सजान वगैरे बाहेर पडायची सवय होती. म्हणजे काय छोटा मोठा काम असो ती एकदम टापटीप होऊनच बाहेर पडायची आणि अत्तर लावल्याशिवाय तिचं घराच्या बाहेर पाऊल पडतच नाही होतो. पण त्या दिवशी झालं असं, तिका घरातली सगळी कामं आवरेपर्यंत जरा उशीरच झालो. जेवणाचं तर काय अत्तपत्तच नाही होतो. पण त्या दिवशी तिका मटण बनवचं होतं, कारण तिने तसं आपल्या मुलांका आधीच सांगितलेलं. पण घरातली कामं करूच्या नादात ती मटण आणूक विसरली आणि जेव्हा दुपारी 12च्या दरम्यान ती न्हावून वगैरे बाहेर इली तेव्हा तिका आठवलं की अरे मटण आणूचच रवलं, म्हणून तिने पटकन तयारी केल्यान. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे छोटा मोठा काम असला तरी ती एकदम नटान थटान जायची आणि तेव्हा सुद्धा तिने ताच केल्यान. मस्त एकदम मेकअप वगैरे केल्यान, केस मोकळे सोडल्यान, कारण ती नुकतीच न्हावून इली होती. आणि अत्तर वगैरे लावून ती मटण आणूसाठी जवळच्या एका मटणाच्या दुकानाकडे जाऊक लागली.
भर दुपारचे 12:30 झाले होते, ज्यामुळे बाहेर माणसांची जास्त रेलचेल नाही होती. ही आपली पिशवी वगैरे घेऊन गेली आणि तिने मटण थंय घेतल्यान आणि 12:45च्या दरम्यान ता कापलेला मटण घेऊन दुपारी घराकडे एकटीच येत होती. आणि वाटेत तिच्यासोबत काहीतरी भयंकर प्रकार घडलो, पण तो काय कोणाक कळाक नाही. ही त्यानंतर घराकडे तर इली, पण घराकडे इल्यानंतर हिचा कायता भलताच वागणा सुरू झाला. इले इले तिने मटण वगैरे व्यवस्थित केल्यान, पण जेव्हा शाळेसून मुलं इली जेवण मागूक लागली तेव्हा हिने सगळ्यांका जेवण वाढल्यान आणि त्यांच्यासोबत ही सुद्धा जेवण जेवूक लागली. इथपर्यंत तर सगळा ठीक होता, पण जेव्हा मुलांनी तिका जेवताना बघितल्याने तेव्हा मुलांका जरा भीतीच वाटाक लागली, कारण नेहमीसारखी ती काय खायत नाही होती. अक्षरशः टोपात हात घालून जे मटणाचे मोठे मोठे पीस होते ते ती खाऊक लागली आणि अवघ्या 1-2 मिनिटातच तिने संपूर्ण तो टोप आटवल्यान आणि मुलं आपल्या आईच्या तोंडाकडे बघतात. यावर ती थांबलीच नाही, तिने आपल्या सपवल्यान आणि मुलांका ज्या ताटात वाढलेला होता ता सुद्धा ती ओढून खाऊक लागली, ज्यामुळे मुलं आपली रडतात, आई काय करतं काय करतं, आमका खाऊक दे आमका खाऊक दे. पोरांका काय समजनाय. पण हिच्यात मात्र एक राक्षस संचारल्यासारखंच वाटा होतो. मुलं आपली रडाक लागली तशी मोठ्यान खेकासली आणि त्यांच्या अंगावर धावली, ज्यामुळे सगळ्या मुलांनी अक्षरशः बोंबड घातल्याने आणि पळत पळत एका खोलीत गेले आणि त्यांनी आपल्याक पटकन खोलीत बंद करून घेतल्याने, कारण आपल्या आईचो तो सगळो अवतार बघून ती मुला प्रचंड घाबरली होती. त्यांका तर काय समजतच नाही होता की आईक झाला काय. आणि तेव्हा त्यांच्या घरासून मुलांच्या रडण्याचो वगैरे आवाज आमका येत होतो, पण आमका आपल्या वाटायचा की मुलं जेवत नसली की ती आवाज त्यांका ओरडायची मारायची असंच काहीतरी प्रकार असत. पण असो काय प्रकार थंय घडता ह्याची मात्र आजूबाजूच्यांका कोणाकच कल्पना नाही होती. आणि बरा त्या बाईचो नवरो कामावर गेलो होतो, तो काय घराकडे नाही होतो, त्यामुळे मुलं चांगली त्या तावडीक गावली. पण त्यांनी अक्षरशः संध्याकाळ होईपर्यंत खोलीचं दार उघडूक नाही, कारण ही आवाज त्यांची बाहेर वेड्यासारखीच काहीतरी बडबडा होती, मोठमोठ्यान हसा होती. त्यांका कळालं की आईक काहीतरी झालं, पण एवढा त्यांका कळत नाही होता की भुताटकीचो वगैरे प्रकार असत. पण घाबरान त्यांनी दार लावूनच ठेवल्याने. आणि जेव्हा संध्याकाळी त्यांचे वडील कामावरसून घराकडे इले तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी बघितल्याने की त्यांची बायको घराच्या दारासमोरच खाली मान घालून बसली होती, केस वगैरे मोकळे सोडलेल्यान. आणि एकदम संध्याकाळी 7 वगैरे वाजलेले. त्या अवस्थेत तिका दारार बसलेलं बघून ते आपले तिका विचारतात, काय गो काय झाला, असा दारार केस सोडून कशाक बसलं? संध्याकाळचे केस सोडून बसायचं नसता, एवढा कळत नाही तुका? आणि लाईटी वगैरे कशाक नाही लावकत? घराचे सगळे लाईटी बंद करून ती बसलेली, ज्यामुळे ते आपले तापले आणि तिका वरडाक लागले. पण जसं ते या सगळा बोलतात तेवढ्यात तिने गाचकन आपली मान वरती केल्यान आणि तेव्हा ती जा काय बडबडली आणि एवढ्या मोठ्या आवाजान की अक्षरशः ता सगळा आमका ऐका किला. एकदम मोठो जड आणि पुरुषी आवाज आणि एकदम मोठमोठ्यान कोणतरी आरडा होता. ता सगळा बघून आम्ही पटकन घराच्या बाहेर पडलो आणि जसे आम्ही बाहेर पडतो तसं आमका कळाला की आमच्या शेजारच्याच घरासून ह्यो सगळो आवाज येता, पण ह्या इला कोणा यांच्या घराकडे? म्हणून आम्ही पळत पळत त्यांच्या घराकडे गेलो. जाऊन बघतो तर ह्या बाईन संपूर्ण घरच हादरून टाकलेलं होतं. ती नवऱ्याक का ऐका नाही होती. अक्षरशः हडेसून तडे पळा, मोठमोठ्यान त्यांच्यावर आरडा आणि जा काय हाताक गावा ता फेकून त्यांच्यावर मारी. तिचो तो सगळो अवतार बघून तिचो नवरोच चांगलो चक्रावून गेलो. एका याडबीड लागला की काय, पण असा झाला काय? तेवढ्यात आरडाओरडीचा आवाज ऐकान आतमध्ये त्यांची तीन पोरा घाबरान झोपली होती. ती उठली आणि जेव्हा त्यांका समजला की बाहेर त्यांचे वडील इले हत, तशी ती पळत पळत दाराची कडे उघडून बाहेर इली आणि सरळ आपल्या वडिलांकडे धावत गेले आणि म्हणाले, पप्पा पप्पा, आई बघा ना काय करता, आमका मारी होती दुपारी, म्हणून आम्ही खोलीत जाऊन लपलो. मुलांची ती सगळी अवस्था बघून, त्यांच्या चेहऱ्यावरची ती भीती बघून त्यांच्या वडिलांका कळाला की नक्कीच काहीतरी भयंकर या घरात घडतं. सगळ्यात आधी त्यांनी पोरांका घराच्या बाहेर नेल्याने तोपर्यंत बघता बघता आजूबाजूची सगळी लोकं थंय जमा झाली, कारण खूपच मोठं तमाशो त्यांच्या घरात झालो होतो आणि असं ह्या आधी कधीच काही घडाक नाही होता. आणि ती बाईसुद्धा एकदम शांत होती, सगळ्यांशी एकदम चांगली वागा, चांगली बोला आणि ती अशी भांडणारी नाही होती. मग हिका अचानक झाला काय? आणि तिचो अवतारच आधी बघून कळा होता की हिका नक्कीच याडबीड लागला. तिचो तो नवरो आपलो तिका शांत करूचो प्रयत्न करत होतो, पण ती त्याचा काय ऐकानच घेत नाही होती. जा हाताक गावात ता त्याच्याकडे भिरकाय, ज्यामुळे त्याका पुढे जावक जमत नाही होता. पण तेवढ्यात आमच्या शेजारीच राहणारी एक आजी थंय इली. त्या आजयेन त्या बाईक बघितल्यान आणि तिचो तो सगळो अवतार बघितल्यानंतर तिका कळाला की का काहीतरी बाहेरचा लागला, कारण ती बोलत सुद्धा एका पुरुषी आवाजासारखीच होती आणि वागत तर एकदम वेड्यासारखीच, ज्यामुळे त्या आजयेक कळाला आणि ती ताबडतोब आपल्या घराकडे गेली आणि घराकडसून तिने कसला तरी पाणी, आपण पवित्र पाणी म्हणतो ता कायता ती घेऊन इली आणि ती सरळ घरात शिरली आणि काही एक न बोलता ता पाणी तिच्या अंगावर तिने शिंपडल्यान. ती म्हातारी तशी खमकी आणि धीरिष्टच होती, पण जसं ती या सगळा करता तशी ती मगातपासून पेवणारी बाई एकदम शांत झाली आणि एकदम जागेवरच बसली. तशी ती म्हातारी थांबाक नाय, ती म्हातारी पुढे गेली आणि तिची केष्टी पकडून तिका विचारूक लागले की कोण असतो या आणि हिच्या अंगात काय करतं, कशाक त्रास देतंय का सांग. असा मनान तिने तिचे केस वडल्यान तशी ती बाई आराडली आणि आरडत आरडत म्हणाली, मी नाही सोडूच ऐका, मारून टाकतलय, <laughs> मारून टाकतलय.
जेव्हाही तिच्या तोंडून आम्ही हे शब्द ऐकलो तेव्हा तर अक्षरशः माझ्या अंगावर काटोच इलो होतो. मी तर तेव्हा बाहेरच उभा राहून ता सगळा बघत होतोय आणि तो इतक्या भयंकर होता की मी तुमका शब्दात सांगाक शकत नाही. पण ता थंय खरोखर घडा होता. तिचा ता सगळा बोलणं ऐकल्यानंतर त्या आजयेक तर खात्री पटली की हा काहीतरी बाहेरचा असा आणि तिका एवढा काय बाहेरचा काढूक येवचा नाय, हिका खंयतरी नेवकोया. म्हणून त्या आजयेन तिच्या नवऱ्याक सांगितल्यान की तुम्ही ताबडतोब हिका जवळच्या त्या मस्जिदात घेवन जावा. ता सगळा ऐकल्यानंतर ते काय जास्त वेळ थांबले नाय, तिका त्या मस्जिदात घेवन सुद्दां गेले आणि थंय गेल्यानंतर तेंका सगळ्यांका जा समाजला ता ऐकान थंय गेलेले सगळेच जण हादारले. आमी तर काय जावंक नाय, पण आमच्या आजूबाजूचे काही जण गेलेले. तेणी आमकां येवन सांगितल्यानी की थंय घेवन गेल्यानंतर तेंका असं समजला की ह्या बाईच्या अंगात 3-3 Jinn होते. आता Jinn म्हणजे कोण ह्या जर तुमकां म्हायती नसत तर थोडक्यात सांगतय, ह्यो एक भुताटकीचो प्रकार आसा जो मुस्लीम धर्मात मोडता. मुस्लीम धर्माच्या लोकांमध्ये हे मोठ्या प्रमाणात Jinn भूताचे प्रकार घडतात आणि त्या बाईच्या अंगात 3-3 जिनांनी प्रवेश केलेलो होतो आणि जेव्हा ती मटण हाणूक गेलेली तेव्हाच तिका थंय त्यांनी पकडल्याने, कारण त्या भागात सगळी मुस्लीम लोकां रावायची, ज्यामुळे ही ज्या वाटेन जायत होती त्याच वाटेवर हे नेमके Jinn फिरावते आणि हिचे केस मोकळे, अत्तर वगैरे लागलेलो आणि हातात मटणाची पिशवी, ज्यामुळे तेंका काय रावलं नाय. ह्या सगळ्याक ते आकर्षित झाले आणि 3-3 जिनांनी हिच्या अंगात प्रवेश केल्याने, म्हणजे एखादो जरी Jinn असत तरी तो माणसाची काय भयंकर अवस्था करूक शकता. या तुमच्यापैकी जर कोण मुस्लिम असत आणि ताका जीनबद्दल माहिती असत तर ताका चांगलाच कळाला असावा की हा भूत किती भयंकर मानला जाता. एका जिनका बाहेर काढूसाठी किती आटापिटा करूचो लागता आणि हिच्या अंगात तर अक्षरशः 3-3 Jinn घुसले होते, ज्यामुळे त्यांका बाहेर काढणं काय सोप्या नाय होता. पण त्या जवळच्या मस्जिदात नेल्यानंतर थंयच्या काही लोकांनी मिळान हिच्या अंगातले Jinn काढूचो प्रयत्न केल्याने जवळजवळ 7-8 दिवस त्या बाईक त्या मस्जिदमध्ये घेऊन जायत होते आणि तिच्यावर काय काय करीत होते. आणि 7-8 दिवसानंतर तिका वायसा बरा वाटाक लागला आणि नंतर ते म्हणाले की तुम्ही या सगळ्यातून सुटलास, आता काय घाबरायची गरज नाही. म्हणजे थंय नेल्यानंतर तिका वायसो फरक पडलो आणि मग सगळ्यांका वाटलं की सगळा काय व्यवस्थित झाला, हिच्या अंगातले Jinn आता निघान गेले, कारण ही आधीसारखी एकदम शांत झाली, सगळ्यांशी नीट बोलाक लागली, ज्यामुळे सगळ्यांका आपलं वाटलं की ही सुटली. पण 7 दिवसानंतर अजून एखादा आठवडो निघालो आणि एका आठवड्यानंतर परत ती आधीसारखीच खुळ्यासारखी करूक लागली, पोरांका अक्षरशः मारूक लागली. म्हणजे अगदी पहिला जसं वागलेली तशी ती परत वागूक लागली.
ज्यामुळे सगळेजण हादरले. सगळ्यांका आपल्या वाटलेला की सुटली, पण तसा मुळीच नाही होता. ते Jinn अजूनही तिच्या शरीरात होते. आणि ह्या सगळा बघितल्यानंतर तिच्या नवऱ्याक मात्र कळाला की आता आपला काय खरा नाही, कारण तोपर्यंत तेका कळान चुकला होता की हे Jinn सहसा एका अंगात शिरले की बाहेर पडत नाही. त्यामुळे त्यांनी जास्त विचार न करता या सगळ्या हाताबाहेर जावच्या आधी त्यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबाक घेतल्यान आणि तो सरळ आपल्या गावाकडे निघान गेलो. तेका कळाला की हय जर मी थांबलोय तर परिस्थिती खूपच हाताबाहेर जातली. परत त्या मस्जिदात घेऊन गेल्यावर परत ते 7-8 दिवस काहीतरी करतील आणि परत होऊचा तर होतला, त्यापेक्षा आपण गावाकडे जाऊया म्हणून तो आपल्या बायकोक आणि पोरांक घेऊन गावाकडे गेलो. आणि थंय जाऊन त्यांनी जवळजवळ 3-4 महिने आपल्या बायकोसाठी जा जा काय केल्यान ता आम्ही फक्त ऐकलं आणि ऐकान संपूर्ण गाफीलच पडलो. म्हणजे इतक्या सगळा करूचा लागात हेचो कोणीच आम्ही विचार करूक नाही होतं. पण त्या माणसान मात्र हार काय मानूक नाय. हे 3 Jinn बाहेर पडेपर्यंत जा जा काय करूचा लागात तर आता त्यांनी आपल्या बायकोसाठी केल्यान आणि तिका ह्या मोठ्या संकटासून तिने बाहेर काढल्यान. म्हणजे खंयचो जो माणूस गावात त्या त्या माणसाक तो जावन भेटायचो आणि तो माणूस जा काय करूक सांगायचो तर आता तो करायचो. त्यांनी आमकां सगळा सांगितल्यान, पण ता आता मी तुमकां व्हिडिओ सांगाक शकत नाय कारण ता म्हाका योग्य नाही वाटत. पण तेणी आमकां खूप काय काय केल्यान तर सांगितल्यान, खूप भयंकर प्रकार होते, पण तेणी ते सगळे केल्यान आणि तेका अखेरीस 3 काय 4 महिन्यांनी यश मिळाला आणि हळूहळू त्याच्या बायकोची तब्येत सुधारूक लागली. म्हणजे जेव्हा आम्ही तिच्या बायकोक थंयसून जाताना बघितलेलं तेव्हा ती मस्त जाड वगैरे होती, पण 5 महिन्यांनी जेव्हा ती परत त्या घरात रवा केली तेव्हा आम्ही बघितलं तर ती पूर्णपणे सुकान गेली होती. इतको 5 महिन्यात तिच्यात फरक पडलो होतो, पण तिचो नवरो खमकी होतो म्हणून ती थोडक्यात वाचली, नाहीतर ती त्या सगळ्या प्रकारात दगावणारच होती. अक्षरशः त्या बाईची अवस्था आमकां बघवना. आमी भेटाक तिका गेलेलो, आमकां भीतीच वाटा होती, पण नशिबान ती त्या सगळ्यासून सुटली, नाहीतर 3-3 जिनांच्या तावडीसून सुटणं एकदम अशक्यच असता. पण ही मात्र थोडक्यात वाचली आणि हो सगळो प्रकार आमी स्वतः अनुभवलेलो आसा. आमच्या शेजारीच ह्या सगळा घडला होता, ज्यामुळे यातली इतंभूत माहिती आमकां समजली. आनी आमचे संबंद चांगले असल्यामुळे माझ्या पप्पांका त्या नवऱ्यान सगळो प्रकार सांगितल्यान, गावाकडे गेल्यानंतर त्यांनी काय काय केल्यान, कसो त्या सगळ्यासून भायर पडलो, ह्या सगळा त्यांनी माझ्या पप्पांका सांगितल्यान. पण आता एवढा सगळा मी तुमकां सांगत रावलोय तर व्हिडिओ खूप मोठो होयत आनी ता सांगणं सुद्दां बरोबर नाय. पण असो काहीसो प्रकार आमच्या शेजारच्या त्या कुटुंबासोबत घडलो होतो.
म्हणजे एक मटण हाणण्याच्या नादात एवढा सगळा घडात, इतको 6-7 महिन्याचो मनस्ताप त्या सगळ्यांका भोगूचो लागत, हेचो कोणीच विचार केलेलो नाही होतो. हे अशे गोष्टी काही क्षणातच घडान जातात, पण त्या सगळ्याचो परिणाम मात्र आपल्याक पुढचे खूप काही दिवस भोगूचो लागता. आता यांचं नशीब चांगला म्हणून या सगळ्यासून ते सुटले, नाहीतर त्या बाईच्या जीवावर सुद्धा बेतला असता. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर त्या बाईन मात्र ठरवल्यान की दुपारचा किंवा संध्याकाळचा घराच्या बाहेर पडायचं नाही आणि अत्तर सेंट केस वगैरे मोकळे ठेवणं ह्या तिने एकदम बंदच करून टाकल्यान. आणि तिनेच काय, आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा दुपार दुपार बाहेर पडायचा सोडून दिल्याने, कारण त्यांच्या डोळ्यासमोरची सगळी गोष्ट होती आणि सगळ्यांकाच कळालेला की हो किती भयंकर प्रकार हा तो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आजचो आपलो सत्य अनुभव, जो आपल्या सबस्क्रायबर तेजल भगत यांनी आपल्याक पाठवल्याने होतो. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकान जर कोणचा रावला असात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.